राम राम मंडळी, कसे आहात सर्वजण? Siddhi_ovi vlogs तुमचं स्वागत आहे.
आज आहे पुराचा चौथा दिवस. आज सकाळपासून खूप पाऊस पडालाय आणि नदीचं पाणी पण खूप वाढालंय. आभाळ वाजला धडामधूम, वारा सुटला सु सु सु, वीज चमकली चक चक चक, जिकडे तिकडे लक लक लक, पाऊस आला ध ध ध, पाणी वाहिलं स स स, पाण्यात बोट चढली चढली, हातभर जाऊन बुडली बुडली, बोटीवर बसला बिडूक, तो वरडला डरावून डुक डरावून डुक. आज खूप पाऊस पडालाय, त्यामुळे आमची मम्मी गरमागरम भजी बनवत आहे. उद्या इडली बनवायची आहे, त्यामुळे दीदी पीठ मिक्सरला लावत आहे. पिल्लं का आलाय? पिल्लं का मला दाखवालाय?
पिल्ल्या आलाय पेपर कॅमेरा घेऊन आणि ओवी सांगाल्या ह्याला कसं चालवायचं ते. पिल्ल्या म्हणालाय कसं चालवायचं हे.
त्या आमची मम्मी बनवायला आता गरमागरम भजी.
भजीचा तर खूप छान वास येतोय.
झाले की मम्मी भजी तयार. ये भजी तर छानच दिसत आहे.
आता आम्ही गरमागरम भजी खाणार आणि अभ्यासाला बसणार.
इथे भजी किती झाले आहे ते मी मोजत आहे.
टीव्ही बघत बघत आम्ही गरमागरम भजी खाल्ली. वाव, किती छान मस्त लागते भजी.
चला आता अभ्यासला बसूया. टीचर तर मला खूप अभ्यास दिलाय.
शाळेला सुट्टी बट अभ्यासाला नो सुट्टी.
अजून मला 3 पेजेस अभ्यास करायचा आहे.
मी करायला लागलोय मराठीचा अभ्यास.
मी लिहिते नंबर्स इन वर्ड्स.
हा आहे पुराचा पाचवा दिवस.
कालच्यापेक्षा पाणी आज वाढलंय.
आम्ही सकाळी लवकर उठलो आणि पाणी बघायला निघालो.
मम्मी, दीदी आज केवढं पाणी वाढलंय.
आम्ही आज लवकर उठलोय ना, त्यामुळे लोक पण यायला नाहीत बघायला पाणी.
त्या मी काढला तिघांचा छान फोटो.
5 दिवस झाले शाळेला सुट्टी, केवढं पाणी वाढलंय ते, जायलाच येत नाही, रोडच बंद झालेत.
सुट्टी म्हणजे काय, छान छान खायचं आणि मजा करायची.
थोडा वेळ आम्ही पाण्यामध्ये खेळलो आणि घरी आलो.
मी पाण्यात एवढी उडी माराल ते माझी चड्डीच भिजली.
आता घरी जायचं, आंघोळ करायची आणि इडलीचा छान नाश्ता करायचा.
आता मम्मी गरमागरम इडली बनवणार. हा, गरमागरम इडली सांबार खायचं.
आता इडली तयार झाली, आता चला गरमागरम नाश्ता करूयात.
मला भूक लागली, लवकर दे ना. ए यम्मी यम्मी इडली.
आता मी पण इडलीचा नाश्ता करते.
आता नाश्ता करून मी आता अभ्यासला बसणार. अजून खूप अभ्यास आहे.
पुरामुळे शाळेला जायला येत नाही म्हणून मी घरीच अभ्यास करते मॅथचा. आता मॅथचा नवीन टॉपिक सुरू झाला आहे. आता मम्मी मला शिकवणार.
मी अभ्यास करते आणि दीदी लावाय TV.
हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.